दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती गावात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. रात्री 8 वाजता अज्ञात कारणावरून तलवारी हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात 2 तरुणींसह तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नम्रता प्रशांत पतरगे वय 24, अंकिता प्रशांत पतरगे वय 25, प्रशांत महादेव पतरगे वय 50, सर्व राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर अशी जखमींची नावे आहेत. संध्याकाळी 8च्या सुमारास जखमी तिघे आपल्या घराजवळ असताना संजू स्वामी, नीलंबिका स्वामी, स्वामीनाथ आणि स्वामिनी या चौघांनी अचानक तलवारीने हल्ला केला. या हल्ल्यात नम्रता हिच्या डोळ्याजवळ, अंकिता हिच्या पाठीवर तर प्रशांत यांच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या आहेत. तसेच तिघांनाही मारहाण करण्यात आली आहे. जखमींना तात्काळ उपचारासाठी रात्री 10 वाजता शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी सिव्हिल पोलीस चौकीत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत.